खेलो इंडिया अंतर्गत पालघरमध्ये आज पालघरचे खासदार हेमंत सावरा यांच्याकडून पालघर सांसद खेळ महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते या महोत्सवाचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. आजपासून सलग 6 दिवस चालणाऱ्या या खेळ महोत्सवात 6 लाखांपेक्षा अधिक विद्यार्थी आणि खेळाडूंनी आपली नोंद केल्याचा यावेळेस खासदार हेमंत सावरा यांनी सांगितले. ग्रामीण भागातील खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. याच ग्रामीण भागातून पुढे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर खेळाडू तयार होतील असा विश्वास देखील सावरा यांनी यावेळी व्यक्त केलाय. येथून निवड होणाऱ्या खेळाडूंना पुढे राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर खेळण्यासाठी योग्य प्रशिक्षण दिले जाणार असल्याचं यावेळी सावरा यांच्याकडून सांगण्यात आलंय.
निश्चितच आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या संकल्पनेतून, त्याचबरोबर येणाऱ्या 2036ला कदाचित भारत यजमानपद ऑलिम्पिकचं साकारू शकतो आणि या निमित्ताने आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रचंड असे खेळाडू आहेत, त्यांच्याकडे खूप चांगली गुणवत्ता आहे, त्यांना एका छताखाली आणलं पाहिजे, एक व्यासपीठ दिलं पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सांसद खेल महोत्सवाचं आयोजन आणि आम्हाला सूचना दिल्या गेल्या होत्या आणि त्यामुळे आम्ही आज पालघर जिल्ह्याचं इथे पालघर शहरामध्ये स्वर्गीय विष्णुरामा सवरा क्रीडानगरी या नावाने इथे सांसद खेल महोत्सव आयोजित केलेला आहे आणि याच्यामध्ये 10 खेळ खेळले जाणार आहेत.
Under 17 girls first match ACS 1 versus Sarnavattak.
आणि सांगायला अभिमान वाटतो की आपल्या पालघर लोकसभेमध्ये 6,23,000 registration खेळाडूंचे झालेत आणि त्यामुळे या निमित्ताने 2 तारखेपासून म्हणजे काल सुरू झालेलं आहे.
Under 17 girls first match ACS 1 versus Sarnavattak. Reporting
10 इव्हेंट्स आहेत आणि साधारणतः 25 ते 30 हजार खेळाडू प्रत्यक्षपणे या ग्राउंडवर खेळणार आहेत.
ACS 1 versus Sarnavattak. Under 17 girls reporting to court 2 volleyball.
आणि ह्या 10 प्रकारामध्ये विशेषतः सांगायला चांगला वाटतं, अभिमान वाटतो की यामधून चांगले गुणवान खेळाडू हे बाहेर काढले जाणार आहेत, त्यांना विशेष एक कॅम्प आयोजित केले जाणार आहेत आणि त्यांना राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीय स्तरावरील खेळामध्ये कसं प्राधान्य दिलं जाईल ह्या दृष्टिकोनातून आणि करिअरच्या माध्यमातून या खेळामधून खेळाडू करिअर साठी बघू शकतात, करिअर हा उत्तमपणे त्यांना होऊ शकतो, ह्यासाठी विशेषतः हे सांसद खेल महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि मला आनंद वाटतोय की कालपासून याला प्रचंड असा उत्साह आणि प्रतिसाद हा मिळतोय.